नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला मी चाळीसगावमधील गावरानी बकरी बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्याचा तालुका असून हा बाजार दर शनिवारी भरतो. या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला जी गावरानी शेळी ही पालतूमध्ये खूप चांगल्या प्रकारची बघायला भेटेल. जसं की तुम्ही माझ्या मागे बघू शकतात. या बाजारामध्ये तुम्हाला क्रॉसच्या शेळ्या चांगल्या प्रमाणात बघायला भेटतील, ज्या फैजपूर बाजारातील खरेदी वगैरे असते मित्रांनो यांच्यावाली. तर आजचा बाजार भाव काय असणार गावरानी शेळींचा तो या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या काही कमेंट्स असेल तेही सांगा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्यापर्यंत असे नवीन नवीन व्हिडिओ होतील. तर चला मित्रांनो, दादा नमस्कार, क्या है आज बाजार की हालचाल?
नमस्ते. बस ठीक है ना, सवेरे दिया मेरा से चार बकरे दिया काटेवाड़ी बारह हजार से, उधर मांग रहे थे साढ़े चौदह हजार से, वो आखिरी बोल रहे थे सोलह मन को पंद्रह हजार से व्यापार करो, गेवरा तरफ क्या क्यों
ठीक है बाजार. हाँ, बारह हजार ठीक है. अच्छा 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 अच्छा, ठीक है. तो बाजार तेजी में माल देख के रेंज चल रही, चलेगा.
भारी माल देख, माल देख के रेंज चालू है, माल भी है ना और माल देख के रेंज भी चालू है.
हाँ हो, बरोबर, माल देख के मग तर
उस दिन तू लेना आया था, तुले तुम देखा मैंने देखो मैं इस बाजार में था, तू मैं निकल गया तो ज्यादा टाइम रुका नहीं, बारिश चालू हो गई थी
हाँ क्या, हाँ हाँ बरोबर, हा बोलना था ना फिर. चलो
भाई, वहाँ गर्दी हो गई थी इतनी दुनिया भर की जनता.
बरोबर. तर मित्रांनो, आजचा बाजार असणार आहे जो चाळीसगावचा बाजार आहे, सकाळी सात वाजेपासून तर दुपारी बारा एक वाजेपर्यंत बाजार असतो, असं बारापर्यंत. आणि जो तेजीचा टायमिंग आहे तो नऊ वाजे म्हणजे साडेआठपासून तर जवळपास अकरापर्यंत बाजार तेजीमध्ये फुल असतो. तर आजचा बाजार थोडा कमी दिसतोय, पाहिजे तसा दिसत नाही, तरी पण दाखवू चला.
दादा आपला भरोसा ठेवशी ना, आई पाडे नाही पाडे.
तर भूषण भाऊ, किती शेळ्या होत्या आज?
दादा आज पंधरा शेळ्या आहे.
पंधरा.
कोडा नाव पाटील.
ही पण पट्टी का?
हा हे पण हे अलग मागताय साडे चौदा हजार ना.
आणि हे पण आहे
पोरे चड्ड्या खाल वडशात का?
साडे चौदा बरोबर आहे.
एक मिनिट, हा साडे पंधरा हजार सांगितलं यांना.
ओके मित्रांनो, साडे चौदाने मागताय म्हणे, साडे पंधरा प्रमाण सांगित आहे. आता मित्रांनो या ज्या शेळ्या आहेत ना, ह्या गावरान आणि शिरोईमध्ये आहेत.
एक नंबर एक क्वालिटीच्या शेळ्या आहे.
हा बघू त्या विकास भाऊ काढतो. आता बघा ही क्वालिटी बाल्या कलरमध्ये. तर तुम्हाला चाळीसगाव बाजारामध्ये ही क्वालिटी बघायला भेटेल. हो आलो भाऊ, दोन मिनिटं फक्त. राम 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 राम. तर शेळ्या बघा,
नव्या पाठ आहे तिले काय देखत पण गावन काय ना चिक काय ना भाऊ. काय देखा वर देखा पहिले.
नको नको
चार दात चार दात.
नमस्कार.
बोल रे तिला, बोल रे बोल बोल
कुठलं तुम्ही घेणार आहे?
निपाण्याचे
निपाण्याचे का? किती घेतले आता? काय घेतले नाही अजून?
घेतलं नाही, ही घ्यायची फक्त.
हे घ्यायची का? ओके ठीक आहे.
आता आता पहिले आले आता
हा
बोल बोल रे बोल.
तर इकडे परत देऊ. भूषण भाऊ, सगळे गाभण आहेत का?
हो गाबण्या शेळ्या आहे.
गाभण शेळ्या.
काय भाव असतील त्यांचा?
यांचे साडे पंधरा सांगितले सहा शेळ्यांचे, साडे चौदा हजार मागताय ते.
हां, पंधरा होऊन जाईल का?
हो, होऊन जाईल व्यवहार.
ओके मित्रांनो.
त्या बी शेळ्या
हो हो, त्या पण आहे का? त्या पण त्याच भावाचे आहे का?
हा, ये नाही, कमी क्वालिटी. यांचे तेरा हजार रुपये सांगितले.
त्या त्यांचे तेरा सांगितले,
हा, त्यांना साडे अकरा परमान मागताय.
साडे अकरा प्रमाणे मागताय का?
हा, हे बी गाबण्या शेळ्या आहे.
गाबणी का? ओके.
यांच्यापेक्षा क्वालिटी त्या शेळ्यांची जास्त आहे.
हां, त्यांची क्वालिटी चांगली म्हणून त्यांचं दाम पण चांगलं आहे यांच्यापेक्षा.
खरीद नाही काऊच नाही ना. अरे रुपयानी मुद्दल बी जात ना तरी पैसा साप मारतेस मी. देवाना काय तुम्ही बोलत्या ना मन द्या मन सांगा नका जा, मन सांगा नका जा.
खानदेशी फार्मर. हो का? कुठले? मनमाडचे का? गावरान शेळी घालायले.
हे शेळ्या मागता आकाश बुधे, त्यांना पस्तीस हजार रुपये सांगितले.
ओके. हो, जोडाचे का?
हा, अठ्ठावीस हजारच्या मागता ते.
आठचे मागून राहिले, तुम्ही पस्तीस सांगितले.
हा, पस्तीस हजार रुपये सांगितले मी ते. बोला चला.
करा मग तिच्या करा ना, करा करा तिच्या करा.
नाही ना, बत्तीस हजारच्या मागताय त्यांना द्यायचं दाम आहे फक्त.
अहो द्या द्या, आले तुमच्याकडे,
कसं आहे आपल्याला ग्राहकाला नाराज करायचं नाही, हिशोबाने देऊन द्यायच्या शेळ्या.
घ्या घ्या. भूषण भाऊ उद्या तीसला करून घ्या.
बोला चला, या इकडे चला, बोला
मित्रांनो, शेळ्या चांगल्या क्वालिटीच्या आहेत.
तुम्ही बोलून द्यायचे दिदी तुम्ही. अरे बकरीना कंबर बी हात मारा, काप बच्चा लिहिला कापा
पाळणारा गरीब लोक
नाही, तीस तीस बत तीस बत तीस हजार कोणती राहणार, बत्तीस हजार आला तिन्ही राहणार मी तीस हजार रुपये मागतो. अरे बकऱ्या काटे नाहीत ना, गाब ना बकऱ्या पुरा बाजार मा जोड नाही बकरीत नाही. मग बकऱ्या बी ना कंबर एवढा बकऱ्या.
भूषण भाऊ मोबाईल नंबर सांग.
पंच्याऐंशी बावन्न झिरो सात दहा ऐंशी भूषण पाटील.
पंच्याऐंशी बावन्न झिरो सात दहा ऐंशी. त्यांनी चौदा प्रमाण मागितले का?
हा, त्यांनीच चौदा पर आपलं साडे चौदा पर्यंत मागताय, सहाच्या सहा तीनला मी साडे पंधरा परमान सांगितलंय.
हां, ओके, ठीक आहे, चालेल. तर मित्रांनो या शेळ्या आहेत. हो बोला छोटू दादा, काय किंमत सांगता याची?
सांगायचे अकरा हजार, जेवायचे आठ हजार.
सांगायचे अकरा हजार, द्यायचे आठ हजार.
हा
खाली का?
हा गाव नाही पक्की.
खाली आहे बाकी का पण आहे का?
हा
हा, दोन मिनटं, मोबाईल नंबर सांगा.
तुम्हाला माहिती नाही का?
नाही सांगा ना, तो सेव आहे इथं सांगा,
मला ध्यानात नाही तो.
ध्यानात नाही. हा यार ठीक आहे. चेतन भाऊ दिले का? चौदा हजार आली का? दोन बच्चे आहेत मित्रांनो, दोन बच्चे आहेत, चौदा हजार दिलेली आहे. अजून किती आपल्याकडे आज? त्या आहेत का? बाकी सकाळीच गेला का? आता या काय करणार बरमा बाबा?
या सात हजार रुपयानं
सात हजार नाही मित्रांनो, सात हजार नाही, त्याच्यात काही कमी होईल समोर या.
होऊ शकतं.
हां, पट्टी घेतली तर कमी होईल. चेतन मोकळे गेले
आहेत ना.
इकडे. चेतन भाऊ मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव पंचवीस त्रेचाळीस झिरो सात त्रेचाळीस झिरो सात त्रेचाळीस.
त्र्याण्णव पंचवीस त्रेचाळीस झिरो झिरो सहा त्रेचाळीस. चेतन रावते मित्रांनो मोबाईल नंबर आहे. गावरानी शेळीमध्ये काम करता. शुभम भाऊ किती आणले आता?
तीनच आहे.
तीनच आहे का?
हा, दोन इकल्या सकाळी पाच होत्या.
मित्रांनो या इकडच्या ओरिजिनल प्युअर गावरान शेळ्या.
तोला रे त्या तीन.
हम्म क्या बात आहे मित्रांनो, जवळच्या शेळ्यात आठ दहा दिवसात जमतील. काय काय परमाने?
आओ सोळा परमाने सांगितले.
सोळा परमाने सांगताय. काही लागली का मागणी?
मग तेरा पर्यंत मागताय.
तेरा परवा मागताय. काय अपेक्षा आहे आपली?
साडे चौदा सांगितले. साडे
साडे चौदा सांगितले.
गावरा तोला एवढा आठ दिवसात येऊन जाईन द्या. ये बा ही पंधरा दिन घेईल फक्त.
शुभम मोबाईल नंबर?
बहात्तर अठ्ठेचाळीस पंच्याण्णव चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी.
बहात्तर अठ्ठेचाळीस पंच्याण्णव चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी. शुभम पाटील, नगर जवळा. भाऊ एकच आहे का? काय किंमत?
तिचे सतरा हजार.
सतरा हजार. मित्रांनो, ही अजमेरीमध्ये आहे थोडी, म्हणजे थोडी म्हणजे बऱ्यापैकी अजमेरीमध्ये आहे. अजमेरी शिरोही वेगळी असते, शिरोही वेगळी असते बाल्या कलरची ही अजमेरी. तर ही अजमेरीमध्ये मित्रांनो. भाऊ एकच आणली का?
हा दोन आणल्या त्या, एक इकडे.
एक विकली का? कुठली खरेदी आपली?
आपले इकडे फैजपूर
फैजपूर सावदा. ओके मित्रांनो, फैजपूर सावदा बाजारात अशीच क्वालिटी असते. एक आता तुम्हाला कदाचित जर जमलं तर तुम्हाला नक्की दाखवेल. भाऊ मोबाईल नंबर?
त्र्याण्णव पंचवीस पंचवीस पंच्याण्णव त्रेपन्न.
त्र्याण्णव पंचवीस पंचवीस पंच्याण्णव त्रेपन्न. नाव सांगा.
श्याम पाटील.
श्याम पाटील. रविदादांची काढून दाखवलं शेळीचं. कच्ची की किती हो?
पक्क्या काम नाही. दहा होत्या, सहा ऐकल्या, सहा एक चार राहिल्या.
दहा होत्या, सहा विकल्या, चार राहिल्या. त्यामध्ये बघू काडी दाखवा ना, मस्त क्वालिटी. जोडा जोडा घ्या तिकडं.
हा जोडा जोडा मागू राहिले. सव्वीस हजारला जोडा मागू राहिले, साडे अठ्ठावीस चांगले शेवट.
अच्छा, सव्वीसला मागताय, साडेआठ सांगितलं मी.
हा हे दोन्ही साडे सतराला मागू राहिले.
अच्छा, हे दोघी साडेसतराला मागताय.
हे दोघी साडे सतराला मागू.
तीन इंच काय सांगितलं तुम्ही?
यांचे साडे एकोणवीस हजार हा त्यामध्ये दिल्या पाहिजे का आपण दिल्यामध्ये गाडीत टाकल्या बाद.
साडे एकोणीस सांगितले. मध्ये दिले
या दादा त्यांना दिल्या,
मित्रांनो, या गाबने दिल्या दोन. कोणाला दिल्या?
या यांना दिल्या, या वीस हजारला दिल्या.
केवढ्या दिल्या?
हे दादा किती घेणार?
हे दादा घेणार आहे का? अच्छा, पालतोल घेऊन गेले का?
हा पाय तोलावर आहे डायरेक्ट.
हां हां सर.
आता घेतले तोलावरच्या बकऱ्या आहे.
मित्रांनो, गाभण शेड्या, गाभण शेड्या कटिंगला नाही जात, पालतूसाठी घेऊन गेले ते.
आडांग मिळांग शाही
हां बरोबर.
दोघे एकमेकला सोडून जाणार आहे डायरेक्ट.
हो
दोघे बकऱ्या चांगल्या
हां हो हो ठीक. दोन मिनिट थांब. काय बोला
काका बकऱ्या म्हणजे बकऱ्या दोन्ही दांडग्या बकऱ्या आहे.
मित्रांनो, या मोठ्या मापाच्या बकऱ्या आहेत गावरानमध्ये.
गौरान
रवी मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी सत्तावन्न त्रेसष्ट झिरो तीन पंचेचाळीस.
शहाऐंशी सत्तावन्न त्रेसष्ट झिरो तीन पंचेचाळीस. रवी पाटील, नगर देवडा.
हो मुख्य.
हो हो.
मित्रांनो, याला बोलता येत नाही विचारायला. हां.
कोणी बारा दिले जाऊ दे.
सांगितलेत ना तुले,
काय बोलणार दादा रे?
सांगितलेत ना साडे पंधरा.
साडे पंधरा बघ ठीक आहे समाय नाही त्याले.
पाठ बी आहे ना, चार दात पाठ आहे ते अजून, चार दात पाठ आहे, चार दात आहे ते अजून.
लेवा ना काय एकच बोल. लेवा ना काय मागा ना पैसा ना ते काम नाही करा नाही लेवा नाही आपले.
सांगितलेत ना, बोल ना.
जाऊ दे दे बारा हजार दे, जाऊ दे.
नाही बारा तेरा नाही, नाही रे भाऊ.
बोलत का भाऊ रे? दलाल नाही अडे कोणी.
साडे चौदा
मित्रांनो
बारा बारा बरोबर बारा बरोबर जाऊ दे.
दे, साडे पंधरा पंधरा कोटा नाही रे भाऊ.
काही काढले तुम्हाला पाहायला राहीन ते.
पाया पायासाठी का पण पाठी
मित्रांनो बारा हजार मागितली आहे, भाऊ साडे चौदा सांगताय फायनल.
साडे चौदा
अरे कोऱ्या कोऱ्या गुंतली जावा नाही ते बारा हजार बरोबर आहे. हा
बारा साडेबारा दातनी पाटे, चार दात पाटे, पक्की का पण पाटे ती
करा भाऊ करा, श्याम दादा करा.
नाही ना, ते दूर आहे ना अजून.
बाराला मागितली त्यांनी. कोण आहे घेणार आहे? कोण आहे ते का स्वतः?
ये ना, नाही साडेबारा
बारा दोनशे चल जाऊ दे.
नाही रे भाऊ.
साडेबारा कोण सांगा बारा सांगा मी बारा दोनशे बारा.
साडेबारा ना बारा दोनशे. हा
हा नोट लिहिली दादा.
साडे चौदा द्या ना आपले, साडे चौदा चार दात पाटे दे अजून.
मित्रांनो, बारा दोनशेला मागितली. शेठ नमस्कार. किती होते?
पाच
पाच. किती दोन दिलाय का मग?
हा दोन इकल्या.
आता तिघांचे काय सांगता?
तिघींचे सांगितले तीस हजार.
तिघींचे तीस, दहा प्रमाणे. गाबणी का?
फक्त दोन या दिसली.
मित्रांनो, आता हे सीझन गाबणीच आहे. आता गावरांमध्ये दहा दहा प्रमाणे सांगताय. मोबाईल नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सतरा एकवीस चोपन्न.
त्र्याहत्तर पंच्याऐंशी सतरा एकवीस
नाव
योगेश रवींद्र पाटील.
योगेश रवींद्र पाटील.
बच्चा आली भी या बच्चा आली भी.
बच्चावाली बी ही बच्चावाली का? हिचं काय?
दोन बोकडे.
दोन बोकडे. काय दाखव.
एकोणीस हजार.
एकोणीस हजार का? काय लागेल गेल्या मागणी?
लागली ना साडे पंधराची मागताय.
साडेपंधराशे मागताय का? चालेल, ठीक आहे. तर मित्रांनो, आज ते आता तुम्हाला मी दाखवले त्या व्यापाऱ्यांच्या शेळ्या होत्या. तर ज्या पण किमती त्यांनी सांगितल्या त्याच्यामध्ये हजार पंधरा हजार पाचशे रुपये अजून इकडे तिकडे होतील, जे त्यांनी किमती दाखवल्या. आता थोडंफार तुम्हाला बच्चे वगैरे पण दाखवतो. त्याचबरोबर जर शेतकरी वगैरे असेल एखादी तर तुम्हाला त्या पण शेळ्या दाखवतो मी. तर बाजार वगैरे असं थोडं पाहिजे असं नाही भरले तरी कमी भरलेला आहे. तर चला मग दाखवतो अजून.
नमस्कार दादा, काय काय प्रमाणे द्या?
काय साडे नऊ प्रमाणे.
साडेनऊ प्रमाणे. मित्रांनो, साडेनऊ प्रमाणे.
तिन्ही का म्हणे.
ठीक का पण मोबाईल नंबर?
नव्वद एकवीस एकवीस शहात्तर सत्त्याण्णव एकवीस एकवीस.
नव्वद एकवीस शहात्तर सत्त्याण्णव एकवीस. काय नाव?
सुरेश निंबा पाटील.
सुरेश निंबा पाटील, नगरजवळा.
निंबा पाटील.
कुठले बाबा?
तळेगाव, तळेगाव, तळेगाव.
तळेगाव. शेतकरी. काय किंमत सांगताय?
साडेनऊ बोललो होतो.
साडेनऊ बोलले. का पण काय लागली बाजारात मागणी?
मागितली होती साडेपाच, पाच लोक.
कितीपर्यंत? साडेपाच पर्यंत मागितले. काय अपेक्षा आपली?
साडेसात लावून देऊ म्हणून.
साडेसात पर्यंत दिसेल. मोबाईल नंबर सांगा.
नंबर सांगा.
नाही सांगणार ना, काय हरकत नाही. चला भाऊ, तुम्ही कुठले?
इथले.
इथले चाळीसगावचे व्यापारी.
हा, हे बोकडे दोन.
हे दोघे बोकडे. काय सांगितलं?
त्याचे बारा हजार रुपये बोकड्यांचे.
दोघांचे बारा. आणि तिघांचे?
तीन नाही ना, हे दोन बोकडे बारा हजार.
आणि हे यांचे काय सांगितले?
वाटेल ते बारा हजार त्यांचे.
यांचे काय सांगितले? तिघांचे बारा तर दोघांचे बारा. मोबाईल नंबर सांगा.
का बरं?
अरे सांगा ना, व्यापारी ना तुम्ही?
हा, हे बरे.
मग मोबाईल नंबर सांगा.
घ्या, अठ्ठ्याण्णव साठ एकोणचाळीस एकोणचाळीस छत्तीस पंच्याण्णव.
अठ्ठ्याण्णव साठ एकोणचाळीस छत्तीस पंच्याण्णव. काय नाव?
फिरोज.
फिरोज. आज बाजारात पहिल्यांदाच का तुम्ही?
नाही, डेली येत आहे.
मग मला ओळखत नाही का तुम्ही?
तुम्ही पहिल्या बच्ची घेऊन जायला तेच का?
मी आज चॅनल आहे, बाजार भाव टाकत असतो मी. मी त्या भावाला आज पहिल्यांदा मी स्वतः पाहतोय मित्रांनो. तर कोणाचे आहे काय दिसत नाही. बकरी भारी, एक नंबर मस्त बकरी ती मित्रांनो. ही थोडी क्रॉसची बकरी आहे. अं, मित्रांनो, गावरानी शेळी घेताना एक सांगतो तुम्हाला, ही प्युअर गावरानी आहे, ही थोडी क्रॉसची गावरानी आहे. आता हिच्यामध्ये निच्या स्ट्रक्चरमध्ये तुम्हाला फरक बघायला भेटेल. आणि आता हे बघा, ही पण प्युअर गावरान आहे. तर जी प्युअर गावरान आहे मित्रांनो, ही छोटी आहे, हे बघा अशी साईज असते. आणि जी क्रॉसमध्ये ही तुम्हाला अशी बघायला भेटेल, तिचं माप मोठं बघायला भेटेल. तर क्रॉसच्या शेळीमध्ये मित्रांनो असा एक फायदा आहे की तुम्ही क्रॉसमध्ये बच्च्याचं प्रमाण चांगलं येतं, अं, त्याच्यानंतर दूध दुधाला चांगलं उतरते आणि जे बच्चे असते त्यांचे ग्रोथ वगैरे चांगले होत असते. तर आणि कटिंग मार्केटला देखील मित्रांनो चांगला दाम त्या बच्चांना लागत असतो. बाकी नंतर गावरानीचे बघा प्युअरचे बकरे वगैरे तुम्हाला बच्चे असे बघायला भेटतील. आणि हे क्रॉस जे असतात तिला दूध जास्त असल्या कारण याचे बच्चे वगैरे चांगली ग्रोथ होते. तर जर तुमच्याकडे गावरानी जरी शेळी असतील, तुम्ही गावरानीला दुसरा कुठला तरी एक ब्रीड ब्रीडर लावा, जेणेकरून चांगली ब्रीड नवीन तयार होईल. तर इथं आज इरफान कुठे दिसत नाही वाटतं, तो शिरोईचे बच्चे आणत असतो. हा, त्याचा बाप दिसतो इथं, पण ते बच्चे काही दिसत नाही. हे बघा मित्रांनो, हे अजमेरीमध्ये बच्चे आहेत. क्या बोल रहे दादा, दो ही बच्चे क्या आज?
दो बच्चे साढ़े सात.
बच्चे क्या गए बाकी?
बाकी सब बिक गए.
सब बिक गए? ये बिके के मालेगांव में बिके?
मालेगांव.
मालेगांव में दोनों का साढ़े सात. ये गावरानी के?
सब राजस्थानी हो.
ये इधर के दो.
अजमेरी.
ये वाले का? तो क्या बोलो उनके?
तो सब आ जाएंगे, इसलिए पत्ते आ जाएंगे तो बीस दस लेंगे तो पाँच पाँच हजार.
पाच पाच हजार. ठीक है. मोबाईल नंबर?
सत्याऐंशी ब्याऐंशी साठ सतरा.
सत्याऐंशी सदुसष्ट ब्याऐंशी साठ सतरा. नाव बोला. रेहान.
रेहान धुळे.
गाडी का होते?
गाडी गुरुवार, हर गुरुवार.
गुरुवार को, हर गुरुवार को. मित्रांनो, दर गुरुवार यांच्याकडे राजस्थानी ब्रीडचे, त्याच्यामध्ये अजमेरी, गुजरी, कोटा, शिरोही याचे बोकड वगैरे येत असतात, तुम्हाला बघायला भेटेल. तर
आता देखा मी त्यांना खुरले पाय.
बघा गावरान शेळ्या.
बरोबर. ते देखा मी काळा बोकडे असं काय पडतात.
भाऊ, काय किंमत आहे जोडीची?
नाही, पुरा काय
किंमत काय
पंधरा हजार.
जोडीचे? पंधरा हजार. गाब नाही का ती? ही नाही का?
नाही, तिने ही गावन.
ती गाभण आहे. कुठले तुम्ही?
रांजणगाव.
रांजणगावचे का? काय लागली मागणी यांना?
मागून राहिले आठ आठ नऊ हिला आठ नऊची मागून राहिले.
कितीपर्यंत? हिला आठशे. चालेल, ठीक आहे. मित्रांनो, थोडा गळा जड झालेला दिसतोय माझावाला, आवाज थोडा जाडा निघतोय, कारण की इकडे तिकडे फिरणं, पाणी चेंज होणं, त्याच्यामुळे फरक पडून जातो. जे तुम्हाला मी आता इकडचा पट्टा दाखवला, हा पट्टा होता तुमचा पालतूचा पट्टा, तो तुम्हाला दाखवला, ज्याच्यामध्ये बच्चे वगैरे वगैरे सगळे आहेत. तर मित्रांनो, गावरानीमध्ये जर तुम्हाला शेळी घ्यायची तर शेळी अशी घ्या, मोठ्या हाडाची शेळी घ्या, उंच पूर्ण मापाची शेळी घ्या. दोन पैसे जातील तुमचे, एकाच एकाच टाइमला जातील, पण शेळी घेताना उंच पूर्ण फुल साईजची गावरानी शेळी घ्या, म्हणजे जेणेकरून तुमच्याकडे प्रोडक्शन वगैरे चांगलं होईल. मी प्रत्येक वेळेस तुम्हाला तेच सांगत असतो की शेळी घेताना चांगली शेळी घ्या, उंच पूर्ण. आता आजचं जे मार्केट आहे हे कमी होतं, भरपूर कमी होतं. जर तुम्ही आपले व्हिडिओ नेहमी बघत असाल तर तुम्हाला एक अंदाज देतो की मार्केट कसं काय कमी होतं. तर अंदाज बघा कसं कमी होतं. मित्रांनो, आजचं जे मार्केट होतं हे खूप कमी होतं, म्हणजे जी गर्दी पाहता तुम्ही याच्यावरनं पण तुम्हाला एक अंदाज लागेल. दुसरा अंदाज असा, जर तुम्ही आपले नेहमी व्हिडिओ बघत असाल तर ही जी समोर तुम्हाला दाखवतोय, इथं व्यापाऱ्यांच्या खूप मोठ्या दावणी आणि खूप मोठ्या प्रमाणावरती बच्चे वगैरे आणि बकऱ्या वगैरे ज्या कटिंगच्या बांधलेल्या असतात त्या आज भरपूर कमी आहेत. प्रत्येक बाजारामध्ये काही व्यापारी असतात ज्यांचा माल मुंबई असेल, सुरत असेल, नाशिक, पुणे या भागामध्ये खरेदी करून कटिंगसाठी जात असतो. पण इथं बघा, तुम्हाला बघायला भेटेल नाही आहे माल तो, म्हणजे याचा अर्थ मार्केट भरपूर कमी होतं. हा, आणि ज्या दिवशी मार्केट कमी असतं ना त्या दिवशी दाम वगैरे मित्रांनो चांगला भेटत असतो. म्हणजे जर समजा माल जास्त आला, पुरवठा जास्त झाला तर मग त्याची किंमत कमी होते, आणि माल जर कमी झाला त्याची मागणी वाढते, मग किंमत देखील मित्रांनो वाढतो. जर इथं माल कमी असेल बाजारामध्ये आणि त्या दिवशी तुमचा माल आला तर तुम्ही देखील अंदाज लावू शकता की आज बाजारात माल कमी आहे, मग आपल्या मालाला चांगली मागणी भेटेल, म्हणून विकायची घाई करायची नाही, थोडं ताणून धरायचं. आपण तर आलेलो विकायला आले तर पेशन्स ठेवायचं मित्रांनो, लगेच नाही डील द्यायची है ना. तर दोन पाचशेचा किंवा एक दोन हजारचा तुमचा फायदा होईल त्याच्याने. तर मार्केटचा अंदाजा लावून शेळ्या वगैरे विकायच्या.
तर आज मार्केट कमी होतं याचा अर्थ आज चांगल्या भागात जर जे कोणी कटिंगचं असेल, ज्यांचा नेहमीचा व्यापार असेल तर ते वाढवतील म्हणजे वाढवतील पैसे, हजार पाचशे जे असतील ते. तर असं मित्रांनो मार्केट असतं.